नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील म्हणजेच गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सकाळची ताजी अपडेट आहे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे गुलटेकडीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडीचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल, तर कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला पुणे गुलटेकडीत आवक आलेली आहे 500 क्विंटलची, सॉरी 5895 क्विंटलची आवक आहे. तर कमीत कमी दर मिळाला आहे इथे 500 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे 1150 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीमध्ये 1800 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव.